गीते साहेबांना मी या ठिकाणी सांगेन की साहेब, ह्या तालुक्याची जबाबदारी मला द्या. येणाऱ्या लोकसभेला, येणाऱ्या विधानसभेला ह्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त मताधिक्य कसं आणायचं याची जबाबदारी मी या ठिकाणी घेतो आणि कामाला लागतो.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? कदम साहेब
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
कदम साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कदम साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मागील 5 वर्ष जे ह्या विधानसभेचं, ह्या लोकसभेचं जे प्रतिनिधित्व करतायत, मग खासदार असतील, आमदार असतील, हे कलंकित आमदार, कलंकित खासदार यांनी कुठेही जनसंपर्क साधलेला नाहीये. आताच कुठे गेले का ते? कुठे गेले? ठसाळ कुठे गेले? ठसाळ आता बोलले, विलास ठसाळ यांनी सांगितलं या ठिकाणी की हे टक्केवारीवाले आहेत, हे टक्केवारीवाले आहेत आणि हे भ्रष्टाचारी आहेत, हे या ठिकाणी गद्दारी करणारे आहेत. परंतु आता स्पष्ट झालेलं आहे की खासदारकी देखील आपल्याला लढायची आहे, जिंकून आणायची आहे. त्याच्यासाठी गीते साहेब या ठिकाणी आपल्या समोर उभे राहणार आहेत आणि आपल्या सोबत आपला हक्काचा खासदार निवडून आणण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.